शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी सरकारनं अनेक उपाययोजना केल्या आहेत आणि पुढेही केल्या जातील असं शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं. बदलापूर शाळेतल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी काल माध्यमांशी संवाद साधला. शालेय शिक्षण विभागानं विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक शाळेत सखी सावित्री समिती स्थापन करण्याच्या सूचना याआधीच दिल्या होत्या. ही समिती या शाळेत होती का याची पडताळणी केली जाईल. शाळेत समिती स्थापन झाली नसेल तर त्या विभागातल्या शैक्षणिक अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले असल्याचं केसरकर यांनी सांगितलं.
साधारण 7 महिन्यापूर्वी मी सर्व डेप्युटी डायरेक्टरची मीटिंग घेतलेली होती आणि सखी सावित्री समिती जी आहे ही प्रत्येक शाळामध्ये तातडीने त्या ठिकाणी त्याचं काम सुरू करण्याचे आदेश दिलेले होते. हे आदेश दिल्यानंतर सुद्धा जर अशा समित्या स्थापन झालेल्या नसतील आणि त्याचा परिणाम जर मुलींवर होणार असेल तर त्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश हे मी आजच्या आज दिलेले आहे. विशाखा समिती ही जशी ऑफिसेसमध्ये असते तशी आम्ही विशाखा समिती कंपल्सरी आज शाळेमध्ये करण्याचा आजच आमच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या ज्या मुली असतील, साधारण 10वीमधल्या, 9वीमधल्या किंवा ज्युनियर कॉलेजमध्ये 11वी 12वीच्या मुली, यांची एक विशाखा समिती असेल. आणि कारण मुलं ही आपल्या टीचरला सांगताना सुद्धा घाबरतात, म्हणून आम्ही आजच निर्णय घेतला आहे की शाळांच्या स्तरावर सुद्धा विशाखा समिती घेण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक शाळेमध्ये CCTV compulsory केलेली आहे. मुंबईचा पालकमंत्री बनल्यानंतर कॉर्पोरेशनचे आता CCTV म्हणजे मी सातत्याने फॉलोअप करून सगळ्या शाळांमध्ये CCTV बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. परंतु प्रायव्हेट शाळा त्यांना तर कंपल्सरी आहे, त्यांनी बसवलेले आणि इथं असं आढळून आलं की त्यांचा CCTV बंद होतो. त्याच्यामुळे CCTV नुसता बसवणं एवढ्यापुरतं भागणार नाही. CCTV बंद असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा शाळेवर ठेवण्यात येईल, कारण मेंटेनन्स बघणं हे सुद्धा शाळेचं काम आहे. नुसताच दाखवायला म्हणून CCTV बसवला आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही.
दीपक केसरकर यांनी बदलापूर इथंही भेट दिली. या प्रकरणी आज पीडितांच्या पालकांसह इतर पालकांची भेट घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ असं केसरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.